नमस्कार बालमित्र हो, आज आपण टरबुजाच्या बिया खाण्याचे फायदे पाहणार आहोत. टरबुजाच्या बियांमध्ये पोटॅशियम असते, ज्यामुळे ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होते, तसेच हृदय निरोगी राहते. टरबुजाच्या बियांमध्ये व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन सारखे तत्वे असतात, ज्यामुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. टरबुजाच्या बियांमध्ये प्रोटीनचे प्रमाण अधिक असते, ज्यामुळे नखे आणि केसांची वाढ चांगली होते. टरबुजाच्या बियांमध्ये व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे रक्तातील पांढऱ्या पेशी वाढतात. यामुळे रोगप्रतिकार क्षमता वाढते. या शरीरातील ऑक्सिजनचा फ्लो वाढवतात, ज्यामुळे तणाव कमी होण्यास मदत होते. ज्यांना सतत ॲसिडिटीचा त्रास होत असेल त्यांच्यासाठी टरबुजाच्या बिया फायदेशीर आहेत. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.